तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नद्यांचे दरडोई पाणी कमी होते, दोन हजार चाळीस पर्यंत महाराष्ट्रावर पाणीबाणीचे संकट. हवामान खात्याचा पुन्हा येलो अलर्ट, जोरदार पावसाचा इशारा, शेतकऱ्यांमध्ये भरली धडकी, भीतीचे वातावरण. अतिवृष्टीमुळे अद्रक पिकाला सड, शेतकरी संकटात, नुकसान भरपाईची काँग्रेसची मागणी. पिंपळगावात सोंगणीचे दर वाढले, मका सोंगणीला वेग, एक एकर सोंगणीसाठी पाच हजार रुपयांचा दर, बळीराजा सापडला आर्थिक संकटात. सांगली जिल्ह्यात यंदा झाला विक्रमी पाऊस, सहा वर्षाच्या तुलनेत सर्वाधिक नोंद, पुढील आठवड्यात पुन्हा जोरदार पर्जन्यवृष्टी शक्य. गोड साखरचे चार लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट, संचालकांची माहिती. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कर्ज पुरवठा. महापुरानंतर आता ऊसावर मावा, उत्पादन घटण्याची भीती, कारखान्यापुढे ऊसाचा प्रश्न, शेतकरी हवालदिल. पोल्ट्री व्यवसायाला तापमान वाढीच्या झळा, वाढत्या उष्णतेमुळे कोंबड्यांच्या मृत्यूचे प्रमाण वाढू लागले. चारशे पन्नास शेतकऱ्यांकडून कोट्यवधी रुपये घेणाऱ्या अकरा जणांविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे दाखल, नव्वद टक्के अनुदानावर ट्रॅक्टर देण्याचे दिले होते आश्वासन. शिधापत्रिकेसाठी ऑनलाईन प्रक्रिया वेळखाऊ, माहिती तंत्रज्ञानाच्या युगातही लागतायत दोन महिने, सर्व्हर डाऊनचे सांगितले जाते कारण. खामगाव बाजार समितीत कमी दराने मुगाची खरेदी, शेतकऱ्यांचे नुकसान, हमीभाव देण्याची मागणी. सोयाबीनचा भाव पाच हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सो सोयाबीनच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ, धामणगाव एपीएमसीमध्ये खरेदी सुरू. तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी तीस हजार अर्ज करण्याचे समाज कल्याण विभागाचे आवाहन, ऑफलाईन अर्ज सादर करा. सोयाबीन मजुरांच्या रोजमजुरीत झाली वाढ, लागवड खर्चही निघत नसल्याने शेतकरी हतबल, पुरुषांना पाचशे तर महिलांना तीनशे रुपये मजुरी. मानोरा तालुक्यात ज्वारी खरेदी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात, नाफेडने केलेल्या खरेदीचे चुकारे थांबवण्याची निवेदनातून मागणी. अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार अवकाळी व अतिवृष्टीची मदत निधी. यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. ऊसाला तीनशे रुपयांचा हप्ता जाहीर करा, छत्रपती कारखान्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. चिकूची फळगळती, अद्रकही संकटात, जिल्ह्यातील विविध भागातील स्थिती. फुलंब्री विभागातील वातावरण बदलाचा शेतकऱ्यांना फटका.
तीस हजार सोयाबीन कापूस उत्पादकांना मिळणार अनुदान. गंगापूर तालुका दोन हजार तेवीसच्या खरीपात झालेल्या नुकसानीची भरपाई. कापसाला बारा हजार तर सोयाबीनला सात हजार भाव द्या, सरकारने दोन दिवसात निर्णय घ्यावा, रविकांत तुपकर यांची मागणी. वणी उपबाजार आवारात कांद्यास मिळाला पाच हजार एकशे एक्कावन्न रुपयांचा भाव. बचत खात्यासाठी लाडक्या बहिणींची डाक विभागाला पसंती. डाक कार्यालयात खाते उघडण्यासाठी महिलांची दररोज गर्दी. रत्नागिरी जिल्ह्यात आंबा काजूचा अठ्ठ्याहत्तर कोटी विमा मंजूर. हवामानावर आधारित असलेल्या फळ पीक विमा योजनेअंतर्गत अठ्ठ्याहत्तर कोटी पंच्याऐंशी लाख एकोणीस हजार नऊशे नऊ पाचशे नव्वद रुपयांचा परतावा जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात आला आहे. मोसंबी उत्पादनात घट आणि भावही गडगडले, शेतकरी व्यापारी त्रस्त. परतूर तालुक्यातील मोसंबीने दिल्लीच्या बाजारपेठेत निर्माण केली गोडी. बाजारात नवीन सोयाबीनची आवक, ओलाव्याने दर कमी. उदगीर बाजार समिती तीन हजार सातशे ते चार हजार सातशे रुपयांपर्यंत मिळाला भाव. ई पीक पाहणीत जळगाव जिल्ह्याची आघाडी. ई चावडीत फक्त बावीस गावांचे काम शिल्लक. रावेर, अमळनेर, भुसावळ तालुक्यांची उत्तम कामगिरी. हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी, व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू. खर्च निघत नसल्याने शेतकरी चिंतातूर. कागलमध्ये सोयाबीन मळणीला वेग, व्यापाऱ्यांकडून हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी, शेतकरी वर्गातून नाराजी. जमिनीमधील ओलावा पाहूनच यंदा रब्बी पिकांची पेरणी करा, तालुका कृषी अधिकारी सयाजी शिंदे यांचे शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लागले लक्ष, प्रोत्साहन अनुदानास सुरुवात. काम सोडून शेतकऱ्यांच्या वाढल्या बँकेत येरझारा. जायकवाडीचा पाणीसाठा स्थिर, प्रकल्प जवळपास तुडुंबच. मराठवाडील मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पातील पाणीसाठा गत काही दिवसांपासून नव्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांवर स्थिर करण्यात आला आहे. नैसर्गिक संकटे, त्यात कवडीमोल भाव, शेतकऱ्यांच्या वेदना समजणार तरी कधी? उत्पन्नापेक्षा खर्च अधिक. ऊस गाळप तोंडावर, तरीही दुसऱ्या बिलाची प्रतीक्षाच. इंदापूर तालुक्यातील ऊस उत्पादक झाले चिंतेत. खर्च होतोय अधिक, उत्पन्न कमी. आपत्तीच्या चक्रव्यूहात शेतकरी बंधू. शेती करावी कशी? बियाणे, खते, कीटकनाशकांचे दर वाढतीवरच. जालना बाजार समितीत कांद्याची आवक वाढली. बाजार समितीत वर्षाला पंधरा पंधरा हजार टनांची आवक. निर्यात धोरणामुळे दरावर परिणाम. शेतातील पिकांची नोंद पूर्ण करावी, तलाठी करणार शेतकऱ्यांना सहकार्य. मंठा तालुक्यात त्रेपन्न हजार हेक्टरवरील पंचनामे पूर्ण, वरिष्ठांना अहवाल सादर.
मिरज पूर्वमध्ये उडदाची कवडीमोल दराने विक्री, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, हमीभाव देण्याची मागणी. भरघोस उत्पादन देणारे संकरित बीटी कपाशीचे नवे वाण विकसित, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे संशोधन. सोयाबीनवर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव, खामगाव जिल्ह्यात चार लाख चाळीस हजार हेक्टरवर पेरणी, शेतकरी सापडले पुन्हा संकटात, शेतात पाणी साचल्याने सोयाबीनचे नुकसान. धान पिकावर गादमाशीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची वाढवली चिंता, हाती आलेले पीक गमावण्याची वेळ, नुकसान भरपाईची तरतूद नाही. झारखंड सरकारचा शेतकऱ्यांसाठी निर्णय, एम एस पी व्यतिरिक्त धानावर प्रति क्विंटल शंभर रुपये बोनस. सोयाबीन पिकाला पावसाची प्रतीक्षा, जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकरी चिंतेत, शेतकरी अडकले दुहेरी संकटात. ई पीक पाहणी ॲपच्या तांत्रिक अडचणी सुटेनात, शेतकऱ्यांना मुदतवाढीची अपेक्षा, पीक पेरा नोंदणीसाठी तेवीस सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत, जिल्ह्यातील शेतकरी हैराण. नांदेड जिल्ह्यात पीक विमा धारकांना मिळणार पंचवीस टक्के अग्रिम रक्कम. जिल्ह्यातील सर्व त्र्याण्णव महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घट अपेक्षित असल्याचे जिल्हास्तरीय समितीने निरीक्षण नोंदवले आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कमी आवकेमुळे कांदा दरात सुधारणा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.